हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा बुधवार आणि आज करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये भोपळ्याचे पराठे करणार आहे. तर म्हणलं चला आज भोपळ्याच्या पराठेची रेसिपी पण शेअर करू. 10-12 दिवस झाले माझ्या चॅनलवर माझा व्हिडिओ पण अपलोड केला नव्हता, कारण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी काही ब्लॉग केलाच नव्हता. आणि म्हणलं चला आज रेसिपी पण करू आणि शेअर पण करते की मी भोपळ्याचे पराठे कसे करणार आहे आणि काय काय घेतलेले आहे. तर सकाळचा नाश्ता वगैरे नाही, तर दुपारच्या जेवणातच आज मी भोपळ्याचे पराठे करणार आहे. त्यासाठी एक भोपळा घेतलेला आहे आणि काय काय सामान घेतलेलं आहे आणि कशी करणार आहे ते पण शेअर करते. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता पराठे करून घेते.
पराठे करण्यासाठी इथं मी कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरे, धने, तीळ असं घेतलं होतं आणि एक भोपळा घेतला होता. तर अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवली होती पराठे करण्यासाठी. घरातले कामं वगैरे उरकून घेतले. तर म्हणलं नाश्ताच्या ऐवजी आज मी भोपळ्याचे पराठेच करायला घेतले होते इथं. तर छान पण होतात आणि दुपारच्या जेवणामध्ये आज सिंपल असे पराठे आणि दही म्हणलं करू. तर भाजी केली तर मुलं खात नाहीत, सांबार वगैरे केला तर खातात आवडीने, पराठे पण केले तर आवडीने खातात. तर म्हणलं इथं आपण पराठेच करू. तर इथं मी एक भोपळा घेतला, अगोदर तर साल काढून घेतलं त्याच्यावरचं आणि लगेच हा कचरा पण कचऱ्याच्या पिशवीमध्ये टाकलेला आहे, कारण मग पसारा जास्त होतो इथं त्यामुळं. आणि आताच मी सगळं किचन वगैरे पण क्लीन करून घेतलं होतं, पण पराठे फक्त मला राहिले होते करायचे. तर साल काढून घेतलं आणि इथं मी भोपळ्याचे दोन असे तुकडे करून घेतले. आणि इथं स्वच्छ धुवून आता भोपळा पण किसून घ्यायचा होता. तर अगोदर मी भोपळ्याचे साल काढून घेतले, दोन असे तुकडे करून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतला. आता मी इथं किसून पण घेणार होते. तर माझ्याकडं अशी एक किसन आहे, तर अशी आहे माझ्याकडे किसणी. तर म्हणलं चला आता ह्याच्यावरतीच असं किसून घेऊ, तर छान मग पटकन होतं किसून, वेळ नाही लागत ह्या पण किसणीने. तर इथं मी दोन असे भोपळ्याचे तुकडे किसून घेतलेले आहेत. भोपळ्याचे पराठे करण्यासाठी मला वाटण पण करून घ्यायचं होतं, पण अगोदर म्हणलं भोपळा किसून घेऊ, त्यानंतर इथं वाटण करून घेता येईल. इथं मी अर्धा भोपळा किसून घेतला आणि दुसरा पण भोपळा किसण्यासाठी घेतला होता. तर दुसरा पण भोपळा किसून झाला आणि लगेच मी किसन पण स्वच्छ धुवून ठेवली. म्हणलं नको परत भांडे भरपूर पडतात, त्यामुळे इथं मी लगेच स्वच्छ धुवून ठेवली. आणि इथं हे सांगत होते की इथं मी एक भोपळा असा छान किसून घेतला आहे आणि इथं मला वाटण पण करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि धन्याचं वाटण करून घ्यायचं होतं. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करण्यासाठी मी घेतलं होतं लसूण, मिरची, जिरे आणि धने असं वाटण करायला घेतलं होतं. तर धने पावडर वगैरे मी वापरत नाही पराठे करताना सहसा, तर मी जास्त करून अख्खेच धने घेते, त्याचे वाटण करत असते, कारण छान लागते. त्यामुळं पावडरपेक्षा धने असे टाकून लेणार तरी पण चांगले लागते, त्यामुळे मी इथं असंच वाटण करून घेत असते. तर हे वाटण करून झालं होतं, भोपळा पण किसून झाला होता आणि भोपळ्याचं पाणी असं पिळून मी काढलं होतं एका वाटीमध्ये. आणि कोथिंबीर इथं मी स्वच्छ नीट करून घेतली आणि एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. तर कोथिंबीरच्या काड्या पण मी इथं जास्त घेतल्या होत्या, पराठे करायचे होते त्यासाठी आणि छान पण होतात त्यामुळं. तर कोथिंबीर पण मी इथं बारीक कट करून घेतली आणि एक मोठं प्लेट घेतला, त्याच्यामध्येच आता हा भोपळा पण मी असा काढून घेतलेला आहे. तर भोपळा असं पिळून पाणी काढल्यामुळं पाणी नव्हतं त्याच्यामध्ये. आणि इथं आता मी जे आपलं वाटण केलेलं होतं ते आपण टाकून मिक्स करून घेणार होते कोथिंबीर आणि इथं तीळ पण घेतले होते. तर बेसन पण टाकलं तर छान होतात, तर पण मी इथं बेसनचा वापर केलेला नव्हता, गव्हाचंच पीठ टाकलं होतं. तर तीळ पण टाकले आणि हे सगळं आता अगोदर तर मिक्स करून घेते आणि मीठ पण टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं अंदाजा म्हणजे आपल्याला. आणि त्याच्यानंतर इथं हळद पण टाकून घेतली, सगळं मिक्स करून घेते. आणि पीठ मी वरतूनच टाकणार होते जसं लागणार तसं, कारण भोपळ्यामध्ये पाणी असतं त्यामुळं जास्त पीठ पातळ नाही हो त्यासाठी इथं मी वरतूनच थोडं थोडंसं पीठ टाकून मळून घेतलं होतं. तर एक छोटी प्लेट होती त्याच्यामध्येच मी पीठ घेतलं आणि पहिलं अंदाज घेऊनच मी असं पीठ मळून घेतलं होतं. आणखी एक प्लेट असं मी टाकून इथं आता छान असं पीठ मळून घेणार होते. तर इथं मी पीठ मळून घेते आता पराठे करण्यासाठी. तर पाण्याचा जास्त मी काय वापर केला नव्हता, थोडंसंच पाण्याचं आपलं असं टाकलं होतं, कारण भोपळ्याला पाणी असतं त्यामुळं थोडंसंच पाण्याचा वापर करून मी ते छान पीठ मळून घेते. नाहीतर जास्त पाणी पडलं की पातळ होतं पीठ, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून घट्टसं असा पिठाचा गोळा मी तयार करून घेतला आहे. इथं पीठ माझं मळून झालं होतं पराठे करण्यासाठी, आता असं थोड्या वेळ ठेवणार होते आणि त्यानंतर मी इथं स्वच्छ हात धुवून घेतले आणि पराठे पण लगेच करून घेणार होते. तर असं पीठ मळून घेतलं होतं, गॅस ऑन करून घेतला आणि तवा पण तापण्यासाठी ठेवला होता. म्हणलं तवा छान तापला की पराठे पण लगेच होतात, त्यामुळं अगोदर तर मी तवा तापण्यासाठी ठेवला आणि इथं मी तोपर्यंत पराठे करण्यासाठी तेल आणि घेतलं होतं पोळपाट बेलणं, म्हणलं पटकन करून घेऊ आता पराठे. तर इथं मी आता पराठे पण करून घेते.
इथं पहिला पराठा करून घेतला आणि असेच आता मी पराठे करून घेणार होते. पराठे करताना मी जास्त मोठा गॅस केला नव्हता, थोडासा मीडियमच गॅस ठेवला होता, कारण मोठ्या गॅसवरती पटकन शेकतात पण असे बरोबर होत नाहीत, त्यामुळे मी मध्यमच गॅसवरती पराठे छान इथं भाजून घेणार होते. पहिला पराठा शेकेपर्यंत दुसरा पराठा पण मी इथं करून घेतला होता आणि असंच मध्यमच गॅसवरती छान मी पराठे इथं शेकून घेणार होते. बटर पण लावलं तर छान होतात, पण मी इथं तेलाचाच वापर करणार होता. तर सगळीकडं असं मी झाऱ्यानेच तेल लावून घेतलं. आणि तर इथं मी आज दुपारच्या जेवणामध्ये छान असे दुधी भोपळ्याचे पराठे केले आणि तुमच्यासोबत शेअर पण केले आहेत. तर छान असे पराठे झाले होते, खाण्यासाठी पण मुलांना पण आवडले होते आणि आमच्या सगळ्यांसाठीच आज दुधी भोपळ्याचे पराठे केले. भाजी नाही खाल्ली तरी पराठे म्हणलं तर मुलं खातात, त्यासाठी इथं असे पराठे करून घेतले आणि छान असे भाजून पण घेतले. एक सगळे पराठे माझे इथं करून झाले होते आणि आता थोडेसे भांडे पण होते, कारण भांडे वगैरे मी सगळे क्लीन केले होते. आता फक्त थोडेसेच भांडे होते दुपारच्या जे आपले स्वयंपाकाचे होते, तर जास्त नव्हते. तर लगेच मी एका सुकं पीठ राहिलं होतं एका प्लेटीत काढून घेतलं आणि लगेच वॉश बेसिनमध्ये ताट असं भिजण्यासाठी ठेवलं आणि हा पराठे पण सगळे करून घेतले. इथं पराठे झाल्यानंतर भांडे पण म्हणलं लगेच घासून घेऊ, स्वच्छ हात धुवून घेतले आणि भांडे पण लगेच घासून घेणार होते मी, कारण मग हे भांडे ठेवले की मग आणखी जास्त भांडे पडतात, त्यासाठी इथं पहिले तर मी भांडेच घासून घेणार होते. आणि पराठे करताना थोडंसं किचनवरती पीठ पण सांडलं होतं, अगोदर किचन क्लीन करून घेतला आणि कारण सकाळी मी किचन आज सगळं स्वच्छ धुवून घेतला होता, घासून वगैरे धुवून घेतला होता, त्यासाठी मी आता इथं फक्त एका कपड्याने स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे, घासून वगैरे धुवून घेतलेला नाही, कारण सकाळीच धुवून घेतला होता त्यामुळं. आणि इथं मी किचन सगळं असा क्लीन करून घेतला आणि लगेच मी भांडे पण घासून घेतले. म्हणलं भांडे पण लगेच घासून घेऊ, थोडेच होते जास्त नव्हते. आणि भांडे घासून मांडणीला पण लगेच ठेवले लावून. तर असं आज दुपारचा स्वयंपाक पण झाला होता. दुपारचे घरातले माझे कामं उरकले होते, जेवण वगैरे राहिलं होतं, मुलांचं पण राहिलं होतं आणि मग इथं आम्ही जेवण पण करून घ्यायचं होतं. तर छान असे आजचे पराठे केले होते आणि मऊ असे छान तर झाले होते. तर बघा असे छान मऊ असे पराठे झाले होते आणि दही पराठा सगळ्यांनी आम्ही खाल्ला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.